नमस्कार. आज वसईमध्ये आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या शुभ हस्ते वसईतील जे इतके दिवस बोललं जात होतं की खड्डे, वसईतील खड्डे कधी बुजणार, त्याबद्दल आज वसईमध्ये उद्घाटन झालेलं आहे. आता ह्या सर्व गोष्टीबद्दल आपण आमदार मॅडमशीच बोलूया. मॅडमजी नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, आज उद्घाटन जे काय झालेलं आहे त्याचे सविस्तर तुम्ही काय सांगाल?
अ, गेले अनेक दिवस झाले की वसईमधले रस्ते आणि वसईमधल्या रस्त्यांची परिस्थिती अ, ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजते आहे आणि अ, आम्ही निवडून आलेला आता एक वर्ष होत आहे तेवीस नोव्हेंबरला. निवडून आल्यापासून आम्ही वसईतल्या विकासाला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. आम्ही दिवस रात्र काम करतो आहोत, पण पाऊस न- एक नैसर्गिक अ, अ, परिस्थिती पुढे माणूसही हतबल असतो. त्याच्यामुळे मे महिन्यापासून जो पाऊस सुरू झालाय तो आपण बघितला, काल परवापर्यंत पाऊस होता, तर त्या पण सगळ्या गोष्टी आहेत आणि शिवाय आमचे प्रयत्नही होते. आता अ, जे आपण बघितलं असेल की सातिवली अ, खिंड ते गोखिवरा रेंज ऑफिस, वालिव गाव ते गोखिवरा रेंज ऑफिस, गोखिवरा रेंज ऑफिस ते गोखिवरा तलाव, गोखिवरा तलाव ते एव्हरशाईन. आता एव्हरशाईन ते अ, पंचवटीचा जो ब्रिज आहे तो डीएलपी मध्ये रस्ता आहे, त्याच्यामुळे त्याचं नवीन टेंडर निघालेलं नाहीये. त्याच कॉन्ट्रॅक्टरला तो रस्ता पुन्हा व- व्यवस्थित करून देणं भाग आहे आणि ते आम्ही करून घेणार. तसंच मग व- व- पंचवटी ते माणिकपूर आणि माणिकपूर ते वसई गाव, अ, त्यानंतर व- पारनाका ते देवतलाव, पारनाका ते बेनापट्टी, पारनाका ते वसई जेटी, अशा प्रकारचे मुख्य रस्ते, हे सगळ्या रस्त्यांचं आपण काम मंजूर करून घेतलेलं आहे. त्याचे टेंडर निघालेले आहेत. टेक्निकल प्रोसेस, काहींचे वर्क ऑर्डर आलेले आहेत, काहींची वर्क ऑर्डर येणं बाकी आहे. त्या टेक्निकल प्रोसेसमध्ये ही सगळी कामं आहेत, पण मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या दहा पंधरा दिवसामध्ये ही सगळी टेक्निकल प्रोसेस पूर्ण होऊन सगळ्या कामांचे वर्क ऑर्डर निघतील आणि कामाला सुरुवात होईल. आज आपण तीन रस्त्यांची मुख्य उद्घाटन केली आणि आज आता जे आपण इथे उद्घाटन करतो ते पॅचवर्कचं उद्घाटन करतो. म्हणजे हे मुख्य रस्ते सोडून ज्या छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, जिथे खड्डे आहेत, ते संपूर्ण वसई विधानसभा, नालासोपारा, बोईसर विधानसभामध्ये एका वेळेला नऊ प्रभागांमध्ये हे पॅचवर्कचं काम सुरू होणार आहे आणि छोट्या छोट्या गल्ल्यांमधलं हे जे काम आहे खड्डे बुजवण्याचं, हे काम सुरू होणार आहे. तसंच आनंदनगर मधले अंतर्गत रस्ते, दीनदयाळ मधले अंतर्गत रस्ते, साईनगर मधले अंतर्गत रस्ते, ओमनगर मधले अंतर्गत रस्ते, हेही आपण अंतर्गत रस्ते नव्याने करायला आपण मंजुरी घेतलेली आहे. त्याचे आज आपल्याला प्रोसेस आज त्याची चालू होईल. तर अशा प्रकारे जितकं शक्य होईल तितकं मॅक्झिमम आपण नवीन रस्ते करण्याचा प्रयत्न करतो आणि अ, जिथे खड्डे म्हणजे रस्ते चांगले आहेत पण खड्डे आहेत, जास्त खड्डे नाही, तिथे आपण पॅचवर्कचं काम घेऊन तेही आपण रस्ते आपल्याला मोटरेबल होतील, लोकांचे अपघात होणार नाहीत, लोकांना तिथे रस्त्यांवरती चांगली सुविधा मिळेल, अशा प्रकारचा आपण प्रयत्न करतो आहोत. इच्छाशक्ती असली की सगळं बळ मिळतं. मी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींचे आभार मानते की त्यांनी आम्हाला पाठबळ दिलं, त्यांच्या सूचनेवरून हे सगळी कामं होत आहेत. आणि इथले महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय सूर्यवंशी सर यांचेही मी आभार माने की आमची कितीही इच्छाशक्ती असली तरी आम्हाला जोपर्यंत प्रशासनाकडनं सहाय्य मिळत नाही तोपर्यंत लोकांची कामं होणार नाहीत. त्यामुळे आज शासनाकडूनही आणि प्रशासनाकडूनही सहाय्य मिळतं आहे आणि त्या दृष्टीने ही सगळी कामं सुरू झालेली आहेत. निर्मळ देवतलाव ते अर्नाळ्यापर्यंतचा जो रस्ता आहे तो पीडब्ल्यूडीचा रस्ता आहे, तो महानगरपालिकेला अजून हस्तांतरित झालेला नाहीये, त्याची हस्तांतरणाची प्रोसेस सुद्धा सुरू झालेली आहे. तोपर्यंत पीडब्ल्यूडीचे विभागातनं सार्वजनिक बांधकाम खात्यामधनं आपण प्रस्ताव दिलेला आहे, त्यांच्याकडनं आपल्याला मागणी आली की तुम्ही रस्ते द्या नाबार्डमधनं, तर आपण दोन ब्रिज दिलेले आहेत, एक नागल्याचा पूल दिलेला आहे, एक सारजा मोरी, ते मोरी गाव पूर्ण पाण्यामध्ये खाली जातं पावसात, तिथला एक आपण ब्रिज दिलेला आहे. आणि हे देवतलाव ते अर्नाळ्यापर्यंतचे मधले मधले रस्ते जिथे अनेक खड्डे होतात, खूप खड्डे आहेत, तिथलं कॉन्क्रिटीकरणाचे भाग, तर हे हे सुद्धा आपण दिलेलं आहे. आणि जिथे हे कॉन्क्रिटीकरण होणार नाही तिथे तो रस्ता महानगरपालिकेकडे देखभालीसाठी म्हणून आहे, तर त्यामुळे तिथे हे पॅचवर्क जे आहे ते तिथेही होणार आहे. म्हणजे वसईमधला एकही रस्ता हा सुटणार नाहीये, सगळीकडे पॅचवर्क होणार आहे. जिथे जिथे रस्ते मंजूर आहेत तिथे तिथे नवीन रस्ते होणार आहेत. तर मला असं वाटतं एक नवीन पर्वाला आजपासून सुरुवात होते. तुमच्या माध्यमातून मला दिलीपजी हे सांगायचं आहे की अनेक सोशल मीडियावरती किंवा अनेक म्हणजे प्लॅटफॉर्म्स वरती भारतीय जनता पार्टीवरती अनेक काही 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 लोक, सामान्य लोक असं म्हणणार नाही मी, कारण की सामान्य लोक अप्रिशिएट सुद्धा करतात कामाला, तर त्यामुळे जे टीका करतात ते कोण करतात ते सगळ्यांना माहिती आहे, पण जी टीका होते त्या टीकेला आम्ही आमच्या कामातनं उत्तर दिलेलं आहे. प्रत्येक वेळेला आम्ही आमच्या कामातनं उत्तर देतो आणि काम करत असताना आपण असं म्हटलं की आता हे आम्हाला करायचंय आणि ते लगेच झालं असं होत नाही, त्याची काहीतरी प्रोसेस असते. प्रत्येक कामाला ही त्या प्रोसेस मधनं जावं लागतं, थोडा वेळ लागतो, त्याप्रमाणे वेळ गेलेला आहे, प्रोसेस पूर्ण झालेली आहे. आणि त्यामुळे विरोधक जे काही टीका करत होते त्या टीकेला आम्ही फक्त आणि फक्त आमच्या कामातनच उत्तर देणार, आमच्याकडे दुसरं आम्हाला काही बोलायचंही नाही आणि त्यांच्यावर काही आम्हाला हे करायचं.
कालच एक विरोधक असं बोलत होते की आम्ही एका फोनवरती काम करतो, आता ह्यांना मुख्यमंत्र्याकडे या कामासाठी खड्ड्यासाठी सांगावं लागते, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
फोनवरती कामं करतात म्हणून इतके व- दिवस किती केली ती आपण सगळ्यांनी पाहिली आहेत. जरा स्वतःचे हातपाय हलवावे लागतात, जरा आपल्याला आपल्या खुर्चीत ब- उठून आपल्याला दुसऱ्यापर्यंत जावं लागतं, पोचावं लागतं. ते मुख्यमंत्री आहेत, ते राज्याचा पूर्ण राज्याचा कारभार पाहतायत आणि वसई विरारकडे त्यांचं विशेष लक्ष आहे. त्यामुळे मी परत एकदा मुख्यमंत्र्यांचे आभार. आणि आम्हाला मुख्यमंत्र्यांकडे ऍक्सेस आहे, कारण की आम्ही त्यांचेच आहोत, आम्ही महायुतीचे आमदार आहोत आणि तेवढा आम्हाला त्यांनी प्रिव्हिलेज दिलेला आहे, आम्हाला त्यांनी तेवढा अधिकार दिलेला आहे आणि तेवढा सपोर्ट दिलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, हे सगळेजण विकासाला सपोर्ट करतात, विकासाच्या कामांना सपोर्ट करतात आणि जो काम करतो त्याला सपोर्ट करतात. त्याच्यामुळे विरोधक जे म्हणतील ना त्यांना लोकच विचारणार आहेत की मग इतके वर्ष का नाही झालं. फक्त पत्र देऊन होत नाही, त्याचा पाठपुरावा करावा लागतो. तो पाठपुरावा आम्ही करतोय आणि आता तुम्ही नाही आहात ना, आता आम्ही आहोत. त्यामुळे पाच वर्ष आता आम्ही काम करणार, पुढच्या पाच वर्षांनी नंतर मग तुम्ही हे सगळं बोला.
कालच एक मिटिंग झाली, त्याच्यामध्ये देखील असं बोललं गेलं की आम्ही मंजूर केलेली कामं त्याची टेंडर जरी काढली तरी देखील वसईकरांचं भरपूर चांगलं काम होईल.
त्याची ट- आम्ही मंजूर कामं करून घेतोय आणि त्याची टेंडरही काढून घेतोय आणि त्याचेच आम्ही नारळ फोडतोय, बरोबर ना? मग तुम्ही कामं फक्त मंजूर करून ती काय फाईल मध्ये बंद करून ठेवली का? का नाही टेंडर काढून घेतले? का नाही नारळ फोडले? त्यामुळे तुम्ही जे केलं नाही ते आता बोलून उपयोग काय आहे? ठीक आहे, पण त्यांच्याकडे दुसरं काहीच नाहीये, त्यांच्याकडे दुसरं काहीच नाहीये बोलायला. ते बोलणार, त्यांना बोलू दे, आम्ही आमचं काम करत राहणार.
तर आता मॅडमनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आज आम्ही फक्त उद्घाटन नाही केलं तर आम्हाला लोकांची कोणती कामं करायची ती माहिती आहेत आणि त्या प्रकारे आम्ही टप्प्याटप्प्याने सर्व कामं करणार आहोत. विरोधकांनी कितीही बोललं तरी आम्ही त्यांच्या टीकेला आम्ही तोंडातून उत्तर नाही देणार, तर आम्ही हे काम करून उत्तर देणार आहोत आणि हे आता उत्तर देण्याचं काम चालू झालेलं आहे असं देखील मॅडमचं म्हणणं आहे. Vasai Live News साठी dilipdabre Abdul Kalam, नमस्कार.